माहेर कशाला म्हणतात? ज्यावेळी एक स्त्री आत्महत्या करते त्यावेळी दोन गोष्टी होतात. एक, मायबापाला लेक राहत नाही आणि दुसरी गोष्ट, लेकरांना माय राहत नाही. ज्यावेळी कमी वयामध्ये त्याची माय जाते ना या जगातून, पाच दहा वर्षांचं लेकरू असतं, त्यावेळी दुसऱ्याच्या हाताखाली त्याला आयुष्य जगावं लागतं. त्या लेकराला स्वतःच्या आशा, आकांक्षा, आवडी निवडी सगळ्या बाजूला ठेवावे लागतात. राब राब ला राबावं लागतं चुलत्या आणि काक्यांच्या हातांखाली. पुरुषांचं काय, ते सहा महिन्यातच दुसरी बायको आणतील, पण त्या सावत्र आईच्या हाताखाली त्या लेकराला काय जीवन जगावं लागतं त्याचं दुःख तुम्ही डोळ्यासमोर ठेवा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल त्या लेकराच्या दुःखापुढे आपलं दुःख काहीच नाही. म्हणून विनंती करते मैत्रिणींनो, राग आला ना तर दोन दिवस एखाद्या गावाला निघून जा. राग क्षणाचा असतो, शांतही होत असतो, पण क्षणाच्या रागासाठी तुम्हाला तुमच्या मुलांचं आयुष्य खराब करण्याचा काही अधिकार नाही. जरी तुम्ही आई असाल, मग ती आई नसते, स्वतःच्या स्वार्थासाठी आत्महत्या करते. राग आला म्हणून ती आई नसते. माझी विनंती असेल, राग प्रत्येकाला येतो. जगात ना सगळी नाती गोती तयार होतील, पण आईच्या प्रेमाची तुलना कोणत्याही नात्याशी केली जाऊ शकत नाही. लेकीच्या जीवाला तोपर्यंतच माहेर आहे जोपर्यंत माहेरात माय जिवंत असते. आपली आई गेली, आपलं माहेर संपलं. एकदा माहेरातील माय जाऊ द्या, लेकीसाठी माहेरचे दरवाजे सदैव बंद होत असतात. माहेर कशाला म्हणतात? ज्या ठिकाणी माय आहे त्या ठिकाणी तर माहेर आहे. ज्या दिवशी आई या जगातून जाते ना, तिच्यासोबतच मुलींचं माहेरही निघून जातं. आई म्हातारी असेल, ती बिचारी काय तिच्या हातात काठीचा आधार घेतल्याशिवाय तिला चालता येतही नसेल, चष्म्याची एक काच फुटलेली असेल, एक पंच्याऐंशी वर्षाची आई असेल. ज्यावेळी दिवाळीचा भाऊबीजेचा सण येतो ना, त्यावेळी आई वाट पाहते, माझी लेक अजून कशी येत नाही. तेव्हा ती बिचारी म्हातारी काठी टेकीत टेकीत शेजारी जाते आणि आपल्या लेकीला फोन करते आणि म्हणते, अगं ताई, मी तुझी चार दिवस झाले गं वाट पाहते, पण तू आली नाहीस. तेव्हा मुलीचा कंठ दाटून येतो आणि मुलगी म्हणते, आई मी पण दोन तीन दिवस झाले गं तुझी वाट पाहते. मला वाटलं हा भाऊ फोन करेल, तो भाऊ फोन करेल, पण भाऊने फोन नाही केला गं. माझ्या शेजारच्या पाजारच्या आयाबाया गाडीवर बसून जायच्या गं आई, त्यांचे भाऊ यायचे, त्यांना भाऊबीजेच्या सणांना घेऊन जायचे. आज चार दिवस झाले गं आई, मी वाट पाहते, पण भाऊही आला नाही गं आणि त्याचा फोनही आला नाही. त्यावेळी पंच्याऐंशी वर्षाच्या आईनं तिला उत्तर दिलं आणि म्हणाली, तायडे, जोपर्यंत तुझी आई जिवंत आहे तोपर्यंत तू भावाच्या फोनची वाट पाहायची नाही. ज्या दिवशी तुझी माय निघून जाईल त्या दिवशी वाटलं तर माहेरी येऊ नकोस, पण जोपर्यंत माहेरात तुझी माय जिवंत आहे ना तोपर्यंत तुला एकाही भावाच्या फोनची वाट पाहण्याची गरज नाही. जोपर्यंत माहेरात माय जिवंत असते तोपर्यंत हक्काचं स्थान असतं लेकीसाठी. आई सगळ्यात, म्हणून विनंती करते, आई सगळ्यात मोठी शिदोरी आहे. म्हणून जीवनामध्ये काही झालं ना तरी हरकत नाही, झालं किंवा नाही झालं तरी हरकत नाही, पण आयुष्यभर मायबाप आपल्या जीवनाचं समर्पण करतात आपल्यासाठी. त्या समर्पणाचं सरपण होऊ देऊ नका. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.